कोल्हापूर जिल्ह्याच्या अग्रगण्य गोकुळ दूध संघानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. 6 महिन्यांपासूनच्या चर्चेनंतर अखेर डिसेंबरपासून गोकुळतर्फे आईस्क्रीमचं उत्पादन सुरू होणार आहे. नवीद मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत डिसेंबरपासून आईस्क्रीम उत्पादनाला सुरुवात करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. 6 महिन्यांपासून या प्रकल्पावर चर्चा सुरू होती. दही आणि चीज उत्पादनाबरोबरच आईस्क्रीम उत्पादनाची योजना करण्यात आली होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे प्रक्रिया विलंबानं पूर्ण झाली. अखेर सर्व अडथळे दूर करत संचालक मंडळानं आईस्क्रीम उत्पादन प्रकल्पाला हिरवा कंदील दिला. या बैठकीला गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, बाबासाहेब चौगले, प्राध्यापक किसन चौगले, अजित नरके, डॉक्टर चेतन नरके, प्रकाश पाटील, बयाजी शेळके आदी उपस्थित होते. या निर्णयामुळे गोकुळच्या उत्पादन वैविध्यात वाढ होणार असून ग्राहकांना गुणवत्तापूर्ण आईस्क्रीमची नवीन श्रेणी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते.